वेंगुर्ल्याची ग्रामदेवता श्रीदेवी सातेरी, या भागातील श्रद्धास्थान लोकांचं श्रीदेव रवळनाथ यांच्या चरणी सर्वप्रथम मी नतमस्तक होते. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, ज्यांच्या ज्यांनी निर्माण केलेल्या संविधानावर आपला देश पूर्णपणे उभा आहे, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मनपूर्वक वंदन करते. आणि आज या प्रभाग नऊमध्ये आम्ही निवडणूक लढवीत असताना आमचा जो पक्ष आहे शिवसेना पक्ष, त्या पक्षाबद्दल मी थोडक्यात सांगेन. हिंदुत्वाचा अंगार म्हणजे शिवसेना, मराठी माणसाचा बुलंद आवाज म्हणजे शिवसेना, ऐंशी टक्के समाजकारण म्हणजे शिवसेना, शिवसेना म्हणजे शौर्य, शिवसेना म्हणजे निष्ठा, शिवसेना म्हणजे स्वाभिमान, शिवसेना म्हणजे अभिमान, शिवसेना म्हणजे एकजूट, शिवसेना म्हणजे वज्रमूठ, शिवसेना म्हणजे धनुष्य बाण आणि शिवसेना म्हणजे आमचा प्राण, असा आमचा शिवसेना पक्ष आहे. आणि या पक्षाने आमच्या या मतदारसंघाचे आमदार माननीय दीपकभाई केसरकरांच्या माध्यमातून या प्रभाग नऊमध्ये अनेक कामं केली, ज्याच्यामध्ये एक आनंदवाडी विभाग येतो की ज्या भागातील नागरिकांवर माननीय दीपकभाईंनी मनापासून प्रेम केलं, भरभरून प्रेम केलं आणि अनेक विकास कामांसाठी निधी त्यांना दिला. त्याचबरोबर या भाग प्रभाग नऊमधील पाटीलवाडा असेल, राहूवाडा असेल, या भागामध्ये आमचे जिल्हा समन्वयक वालावलकर साहेब असतील, आमचे एरम साहेब असतील, यांचा जनसंपर्क खूप दांडगा आहे. आणि या भागामध्ये जी जी विकास कामं मंजूर झाली, दीपकभाईंनी जो जो निधी या कामासाठी दिला, ती कामं निधी आला आणि निधी गेला अशा स्वरूपात झाली नाहीत, तर नागरिकांना जशी अपेक्षित आहेत तशी कामं झाली. मग रस्ते असतील, गटारे असतील, जी कामं नागरिकांना अपेक्षित आहेत तशी कामं प्रभाग नऊमध्ये झाली. आज प्रभाग नऊमधून मी महिला उमेदवार ॲडव्होकेट श्रद्धा बाविसकर, त्याचबरोबर आमचे पुरुष उमेदवार सुहास जाधव आणि आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नागेश उर्फ पिंट्या गावडे, हे तीन उमेदवार आम्ही आहोत. आणि प्रभाग नऊबद्दल जर बोलायचं झालं तर या प्रभागामध्ये माझ्याबरोबर महिला उमेदवारीसाठी अनेक उमेदवार उमेदवारीच्या रेसमध्ये होते, परंतु या सगळ्या रेसमध्ये असताना आमच्या या मतदारसंघाचे आमदार दीपकभाई केसरकर आणि आमचे सचिन वालावलकर साहेब यांनी केवळ आणि केवळ मी महिला शहर प्रमुख म्हणून पक्षासाठी जे काही काम गेली काही वर्ष करते त्या माझ्या कामाची दखल घेऊन मला या प्रभागामध्ये उमेदवारी दिली. त्याचवेळी खऱ्या अर्थाने ही निवडणूक मी जिंकले असं मला वाटतं.
आणि ही निवडणुकीची जी काही शर्यत आहे, या शर्यतीमध्ये उरलेली जी काही निवडणुकीची शर्यत आहे ती शर्यत मतदारांच्या आशीर्वादाने मी निश्चितपणे जिंकेन असं मला मनापासून वाटतं. आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार नागेश गावडे यांना एक सामाजिक वारसा त्यांच्या वडिलांकडून मिळाला आणि संपूर्ण शहरामध्ये त्यांचं नाव लोकांच्या हृदयातून जे समोर येतंय, तर निश्चितपणे आम्ही विजय विजयी होऊ असं मला वाटतं. मी प्रभाग नऊमध्ये म्हणेन, आमचा राहूवाडा असेल, पाटीलवाडा असेल, आनंदवाडी असेल, इथे त्यांचं नाव प्रामुख्याने घेतलं जातं. वर्चस्व कोणाचं तर नागेश गावडे साहेबांचं असं म्हटलं जातं आणि ते वर्चस्व त्यांनी स्वतःच्या कामामधून निर्माण केलं. स्वतःला झोकून देऊन त्यांनी जी काही समाजसेवा नागरिकांसाठी केली आहे त्याचं फळ, त्याची पोचपावती निश्चितपणे या निवडणुकीला आम्हाला मिळेल असं मला वाटतं. माननीय दीपकभाई केसरकरांच्या माध्यमातून गेली चार वर्ष म्हणजे पा पंधरा वर्ष ते आमदार आहेत या मतदारसंघामध्ये, परंतु या गेल्या तीन चार वर्षामध्ये आम्ही जी काही कामं केली ती वालावलकर साहेबांच्या माध्यमातून, पत्रिकेच्या माध्यमातून, पॅम्पलेटच्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर ठेवणार आहोत. आणि जी कामं आम्ही जनतेकडून केली त्या कामाच्या मोबदल्यामध्ये जर तो विकास आम्हाला पुढे ठेवाय चालू ठेवायचा असेल तर मतदारांनी आशीर्वादाच्या रूपाने आम्हाला मतदान करून आम्हाला निवडून द्यावं एवढीच विनंती मी आज करेन. आणि सर्व आमची शिवसेनेचे आमचे पदाधिकारी एरम साहेब आमच्या सोबत आहेत, वालावलकर साहेब आहेत, आमचे नगराध्यक्ष आहेत, दीपकभाई आहेत आणि सर्वांच्या सहकार्याने ही निवडणूक आम्ही निश्चितपणे जिंकू असं मला वाटतं. मी आज ॲडव्होकेट म्हणून काम करत असताना एक मुद्दा मला सांगावा असं वाटतं की गेली आठ वर्ष मी ॲडव्होकेट म्हणून वकिली करते. लोकांना न्यायदानाचं काम करत असताना ज्या न्यायालयामध्ये केसेस येतात त्या सोडवण्यासाठी आम्ही ते काम करतो, परंतु शिवसेनेची महिला शहर प्रमुख म्हणून दैनंदिन जीवनामध्ये लोकांना अनेक अडचणी असतात आणि त्यांना कुठेतरी न्यायाची अपेक्षा असते. ते काम शिवसेना पक्षाच्या माध्यमातून मला करता आलं त्याबद्दल मी पक्षाचे मनपूर्वक आभार मानते आणि जी संधी मला पक्षाने दिली आहे त्या संधीचा पूर्णपणे मी फायदा घेईन आणि सोबत शेव शेवटपर्यंत पक्षाचं काम मी जनतेसाठी करत राहील असा विश्वास मी आज तुम्हाला देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD live YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.